आज आपण इलो गोव्याच्या बागा बीचवर आणि एवढ्या मोठ्या प्रचंड गर्दीच्या ठिकाणी आपलं गोव्याचं गोवेकर मात्र काही दिसत नाही. बीचवरती एवढी प्रचंड गर्दी आहे की इथे एकही माणूस मराठी बोलत नाही. इथे सगळेजण येऊन टॅटू काढू का, दारू हवी का? पण ह्या सगळ्या गर्दीमध्ये आपला गोव्याचा जो मेन गोवेकर हा, तो काहीतरी हरवला आणि हीच परिस्थिती आपल्या कोकणाची होऊ नये यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करा. गोवाचे बीचेस म्हणजे आपल्या कोकणातले जे कोस्टल एरिया आहे, आपले मालवणचे पट्ट्याचे तारकर्ली, देवबाग जे एरिया आहे, ते पुढचा गोवा आहे. गोवा 2 म्हणून त्याला ओळखलं जातं. आणि जसं आपलो गोवेकर हरवलो तसं आपलं कोकणकर हरवता नाही, एवढा तुमका मी सांगतो. जल, जंगल आणि जमीन जा आपल्या निसर्गाने देणगी दिल्या ना, ती आपण सगळ्यांनी जपूक होया. नाही तर आपले जे जसं आपल्या गोव्यात येऊन आपल्या गोव्याचे जे गोवेकर गायब झालो हा, या सगळ्या बीचेसवरून, तसं आपलं मालवण देवबाग तारकर्लीचो कोकणकर त्या बीचेसवरून गायब होतलो आणि त्या गोवा 2 म्हणून प्रसिद्ध होतं. तर आपण आपली जल, जमीन, जंगल या सगळ्या जपाक होया. नाही तर जसं गोव्याचं गोवेकर हरवलो तसं आपलं कोकणाचं कोकणकर हरवतलो. कोकणी माणूस या सगळ्यापासून वंचित होतलो, ह्या तुम्ही लक्षात ठेवा.